नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा, चहा ही प्रत्येकाची आवडती गोष्ट असते. काही जण तर दिवसातून तीन ते चार कप चहा पितात. आम्हीही चहा पितो, पण फक्त एकदा सकाळी आम्ही पितो आणि तोही आम्ही साखरेचा चहा पित नाही, तर आम्ही गुळाचा चहा पितो. गूळ हा शरीरासाठी चांगला असतो, पण तोही अगदी कमी प्रमाणात आम्ही गूळ टाकून चहा बनवतो. का बऱ्याच जणांचा म्हणजे हा प्रश्न असतो की आमचा गुळाचा चहा बनवताना गुळ चहा फाटतो, चहा खराब होतो, तर ती बनवण्याची पद्धत ही चुकीची असते. तर आमच्याकडे आधीपासून ज्या पद्धतीने चहा बनवतात तर ती पद्धत तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि पौष्टिक असा गूळ जो असतो तर त्याची चहा बनवूया. तर इथे बघा, सगळ्यात आधी मी एका पातेल्यामध्ये दोन कप पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर गुळांना नेहमी अशाच पद्धतीने आधी चहा बिना दुधाचा चहा उकळून घ्यायचा आहे. पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये मी चहापत्ती टाकून घेतलेली आहे. तर ते आता व्यवस्थित असं उकळून झालं आहे. त्यामध्ये आता आलं घालून घ्यायचं आहे. तर आलं घातल्यानंतर आपल्याला दोन मिनिट हे उकळायला ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडे मी दोन कप दूध इथे बाजूला उकळायला ठेवलेलं आहे. समप्रमाणात तुम्ही हे पाणी आणि दूध घ्यायचं असतं. इकडे बघा, थोडं दोन मिनिट उकळल्यानंतर आता गूळ यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. तर गूळ हा बघा तुम्हाला दिसत असेल, एका कपाला मी एवढा घातला आहे. त्याप्रमाणे तुम्ही जेवढे कप तुमची चहा असेल त्याप्रमाणे तुम्ही गूळ टाकायचा आहे. इकडे दूध आपलं हे उकळून झालं आहे. आता हे मी बंद करणार आहे. आता इकडे आपला हा चहा देखील उकळून झाला आहे. त्यामध्ये आता हे दूध टाकून घ्यायचं आहे आणि अगदी दोन मिनिट आपल्याला ते उकळून घ्यायचं आहे चहा. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल छान असा आपला चहा उकळून तयार होत आहे. तर याच पद्धतीने तुम्ही देखील गुळाचा चहा बनवा, अगदी छान असा तुमचा चहा तयार होईल आणि अजिबात खराब होणार नाही. आता गॅस बंद करून मस्तपैकी गरमागरम असा गुळाचा चहा तयार आहे. तर तुम्ही देखील नक्की बनवून बघा आणि कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.